राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ओबीसी आरक्षणाला आव्हान देणारी याचिका सर्वोच्च न्यायालयानं आज फेटाळली. त्यामुळे राज्यात होणाऱ्या आगामी निवडणुका ओबीसी आरक्षणासहितच होतील. त्याशिवाय 2022 साली बदलण्यात आलेल्या प्रभाग रचनेलाही न्यायालयानं रद्द केलंय. त्यामुळे 2017च्या प्रभाग रचनेनुसारच या निवडणुका होणार असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. न्यायालयानं सरकारच्या दोनही मागण्या मान्य केल्या आहेत आणि आता या निवडणुका ओबीसी आरक्षणासहित होतील हे स्पष्ट झालंय, असंही मुख्यमंत्री म्हणाले.
या निकालाचे दोन अन्वयार्थ आहेत. पहिला अन्वयार्थ की मागच्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालयाने आपल्याला जी डायरेक्टिव्ह दिली होती की जुन्या ओबीसी आरक्षणाप्रमाणेच या ठिकाणी निवडणुका घ्या, तीच डायरेक्शन आता कन्फर्म झालेली आहे. त्यामुळे आता सगळ्या जिल्ह्यांमध्ये ओबीसी आरक्षण हे पूर्णपणे त्या ठिकाणी या निवडणुकीत राहणार आहे. दुसरी मागणी त्यांनी केली होती की 2022 मध्ये जी काही रचना झाली होती त्याप्रमाणे, म्हणजे 3चा प्रभाग वगैरे अशा प्रकारची जी रचना झाली होती त्याप्रमाणे निवडणुका करा. आपल्याला माहिती आहे की तो कायदाच आपण रद्द केला होता. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे की आता 2022 प्रमाणे नाही तर 2017 प्रमाणेच या ठिकाणी या निवडणुका होतील. त्यामुळे या दोन्ही बाबी राज्य शासनाच्या सर्वोच्च न्यायालयाने मान्य केल्या आहे. आम्हाला अतिशय आनंद आहे की आता ओबीसी आरक्षणासहितच या निवडणुका होण्यावर पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केलं.
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनीही या निर्णयाचं स्वागत केलं आहे. राज्यभरातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका या निर्णयानुसारच होणार आहेत आणि त्यामुळे ओबीसी समाजाला न्याय मिळेल असं त्यांनी म्हटलंय.